MY NEWS वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या तमाम भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत शशिकांत भानुदास वाबळे पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच सुरेगाव, बी एस एस ट्रेडर्स राहता व सुरेगावकर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती सुरेगाव.
सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी आपल्या ग्रामीण भागात आणि कोपरगाव तालुक्यामध्ये सुरू झालेली MY NEWS ही वृत्तवाहिनी तिच्या पारदर्शकपणामुळे अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनपसंतीस तालुक्यात सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक मीडियाची वृत्तवाहिनी म्हणून आज उदयास आलेली आहे. त्या वृत्तवाहिनीला सात वर्ष पूर्ण होऊन सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आठव्या वर्षात पदार्पण करताना आत्तापर्यंत केलेल्या पारदर्शक कामाची पोच पावती लोकांनी भरभरून दिलेली आहे. तसेच पुढील काळात त्यांच्या हातून असे सत्कार्य घडून लोकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका होवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीस खूप खूप शुभेच्छा देतो.